रामकृष्ण हरी मंडळी, कधी विचार केला आहे का, अंधारालाही स्वतःचं राज्य असतं का? आणि असेल तर त्या राज्यात प्रकाशाचं अस्तित्व किती धोकादायक असेल? एकदा चार अंधार एकत्र आले आणि त्यांनी ठरवलं, आता पृथ्वीवर आम्हीच राज्य करू. पण प्रश्न आला, राजा कोण होणार? कोणाचा अंधार जास्त गडद? कोणाचा प्रभाव जास्त खोल? मतभेद झाले, वाद झाले आणि शेवटी ठरलं, चार दिशांचे चार राजे. राज्याभिषेकाची जय्यत तयारी झाली. चारही अंधार राजे आपल्या सिंहासनावर बसले. लाखो अंधार त्यांच्या महाराजांचं कौतुक करत उपस्थित होते. तेव्हा एक राजा म्हणाला, आज मी कसा दिसतो? समोर बसलेले अंधार शांत, कुणीच उत्तर दिलं नाही. पुन्हा विचारलं, मी कसा दिसतो? आणि पुन्हा फक्त शांतता. राजा विचारात पडला. अंधार स्वतःला पाहू शकत नाही, कदाचित मला दीप लावला पाहिजे. आणि त्याने आरशासमोर एक दीप लावला. त्या क्षणी सर्व अंधार, लाखो अनुयायी, चारही अंधार राजे क्षणात नाहीसे झाले. आरशात फक्त प्रकाश उरला होता. नाहीसे झालेले कोण? अंधार की त्यांची कल्पना? आता प्रश्न तुमच्या मनात आहे, अंधार हरवला का की अस्तित्व प्रकट झालं? कधी कधी अंधार नष्ट होत नाही, तो फक्त ओळखला जातो आणि तेव्हाच प्रकाशाचा जन्म होतो. अंधारावर विजय मिळवायचा असेल तर युद्ध करायचं नाही, फक्त दीप लावायचा. आणि हो, या प्रवासात माझ्यासोबत चालत राहिलेल्या ३,००० सुंदर आत्म्यांचे मनापासून आभार. तुमचा प्रत्येक कॉमेंट, लाईक, share हीच माझ्या निर्मितीची प्रेरणा आहे. जर तुम्हालाही The Rahane Reflectionsच्या या प्रकाशयात्रेचा भाग व्हायचा असेल तर Join बटणावर क्लिक करा. ही फक्त सदस्यता नाही, तर अंधाराकडून प्रकाशाकडे एकत्र चालण्याचं वचन आहे. धन्यवाद, कारण तुम्ही आहात म्हणून हा प्रकाश आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.